शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सुंदर आणि अशा अं, अं, डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी आहोत आणि अं, आदर्श शेतकरी, खरं तर डाळिंबावरती विविध प्रकारचे प्रयोग करणारे अं, आदरणीय मुसमाडे पाटील यांच्या प्लॉटमध्ये आपण आहोत आणि त्यांची व्हरायटी कुठली, त्याचबरोबर त्यांनी काय खत व्यवस्थापन केलं, अं, ही सारी माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहे. त्यांची पूर्ण मित्रपरिवार टीम आहे अं, आज आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तुम्ही तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगा.
मी संदीप मोहनराव मुसमाडे, मुक्काम पोस्ट तांबेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
ओके, अं, बरं, आता ही कधी लावली व्हरायटी आपण?
ही साधारण तिसरं वर्ष आहे आता.
तिसरं वर्ष आहे.
हो.
आणि ही व्हरायटीचं नाव?
ही शरद किंग.
आता शरद किंग व्हरायटी आहे. बघा, मी शेतकऱ्यांना दाखवू शकतो की प्रत्येक जे काही फळ आहे ते युनिफॉर्म आहे आणि खूप चांगला त्याला कलर पण आहे. इथं आतमध्ये पण फळं आहेत बघा. म्हणजे अं, ही जर फळं पाहिले आपले तर साधारणतः दोनशे तीनशे पाचशे ग्रामपर्यंत जम्बो फळं आहेत सारी. आणि अं, शरद किंग व्हरायटीचा हा आपण पहिल्यांदा व्हिडिओ आपण पोस्ट करतोय. आपण अं, बाकीची भगवा व्हरायटी भरपूर या ठिकाणी व्हिडिओ आहेत. अं, तर अं, याला जे काही खत व्यवस्थापन केलं आपण, अं, याच्यामध्ये आपलं रहाणे ॲग्रोबायोटेकचं कुठलं प्रोडक्ट आपण याला वापरलेलं आहे?
आपण रहाणे ॲग्रोबायोटेकचे याला सगळ्यात महत्त्वाचं पिकअप नाईन्टी, जे आपण डाळिंबासाठी वरदान म्हणू, त्याचे तीन ॲप्लिकेशन ह्या प्लॉटला झाले.
पाच लिटरची कॅन <laughs> बर बर
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याला पिकअप नाईन्टी प्लसचा एक स्प्रे झाला आहे.
हां. बर.
त्याच्यानंतर आपलं जमिनीतून
काय P S B K M B वगैरे असं काही दिलं का?
पी एस बी सोडलं होतं एकदा आणि आपलं ते हे येतं दोन लिटर हे हाय पॉवर दोन लिटर आणि वरतून हाय पॉवरचे प्रत्येक पंधरा ते वीस दिवसाला एक मध्यंतरी स्प्रे आम्ही टाकतो.
हाय पॉवर, हां हां फवारणीचं. अरे वा.
आता मागच्या स्प्रेमध्ये आम्ही हाय पॉवर आणि एक ग्रॅमने त्याच्यामध्ये हे घेतलं, एम पंचेचाळीस घेतलं होतं.
एम पंचेचाळीस वापर. बरं, हाय पॉवर आणि एम पंचेचाळीस वापरल्यामुळं अं, तुमचा फवारणी खर्च पण कमी झाला.
तो पण कमी झाला. आणि महत्त्वाचं म्हणजे जे डाळिंबावरती आपण बघतो की या स्टेजमध्ये जी लाल पुरळी ती जी आतल्या बाजूनी, त्या गोष्टीमुळं आज ती दिसत नाही कुठंच तुम्हाला.
हां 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 बरोबर, पूर्ण
जे आत्ता आपण जे म्हणतो की बुवा त्याला सर्कोस्पोरच म्हणता येईल ना, ते लाल अल्टरनेरिया, ह्या दोन गोष्टी ज्या येतात ते ह्या गोष्टीमुळं दिसत नाही.
सर्कोस्पोरा किंवा अल्टरनेरिया टाईप. हां हां हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तर आपलं जे एक हजार आठ जे कीटकनाशक त्यांनी खोडं जर धुतले प्रत्येक तीन महिन्याला जर तुम्ही क्लिअर ड्रिंचिंग करून जर खोडं धुतले तर झाड मारण्याचं प्रमाण मी म्हणतो शंभर टक्के कमी होईल.
बायो एक हजार आठ. हां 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 बऱ्यापैकी, म्हणजे पिन होल बोररचा प्रश्न सुटून जातो.
आमच्याकडून ते होत नाही, पण आता आम्ही त्याच्या पुढं करण्याच्या तयारीत आहे बुवा.
<laughs>
या वर्षीपासून, गेले तीन वर्षापासून आम्ही प्रोडक्ट वापरतो.
तयारी तयारी. बर.
पण ह्या वर्षी जास्त जोमाने वापरायला लागलो.
आणि केमिकल खतांचा काही वापर केलाय का?
केमिकल खतांचा सुरुवातीला थोड्याफार प्रमाणात केला. ड्रीपमधून एक दाणही कुठलं वॉटर सोल्युबल सोडलेलं नाही यावर, एक एक सुद्धा नाही.
बावन्न चौतीस नाही, तेरा चाळीस तेरा नाही.
आहे जसं मागच्या वर्षी शिल्लक आहे तसंच पडलेलं आहे.
नाही, बऱ्याच कंपन्या किंवा कन्सल्टंट सांगतात की बावन्न चौतीस द्या किंवा भरपूर खतं दिल्यानंतर भरपूर पिकतं असं म्हणणारे पण भरपूर आहे.
आता याला पोटॅशियम सोनेट सुद्धा अजून सोडलेलं नाही.
नाहीये. बघा आपण बाकीचा पण तुमचा बाग बघूया. आता हे बघा, इथं युनिफॉर्म मध्ये पूर्ण ही फळं आहेत, एकदम सुंदर आहे. आतमध्ये जी काही फळं आहे ही साधारणतः पाचशे चारशे तीनशे असे स्ट्रॉंग फळं आहे एकदम. आणि आपण उन्हाळ्यामध्ये सिलिकॉन वगैरे याचा काही वापर केला होता?
सिलिकॉन आपलं सेल्फास्ट मारलं ना साहेब.
सिल्फासचा वापर आपण केला होता, त्याच्यामुळे ग्लेजिंग असं वाटतं की तुमचा क्रॉप कव्हर टाकलाय.
हो, शंभर टक्के. बस बस बस. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की
सिलिकॉन आणि प्लस पिकअप नाईन्टी प्लस.
हा
आम्ही छोटे शेतकरी आहेत, फार मोठे नाही.
हम्म
क्रॉप कव्हरचा खर्च आम्हाला परवडला नाही, पण ह्या वर्षी त्याचा फायदा असा झाला साहेब, आपले प्रोडक्ट वापरल्यामुळं आमचा वाचला.
हम्म
नव्याण्णव टक्के क्रॉप कव्हरच्या बागा सगळ्या टिपक्याने पूर्ण डागाळलेले आहेत.
डागाळलेलं आहे. आणि आणि आज समोर जर असं आपण पाहिलं सिलिकॉनचा वापर केल्यामुळं एकदम ग्लेजिंग जबरदस्त आहे.
ग्लेज त्याचे एकदम परफेक्ट आहे.
म्हणजे एवढं तुफान रिझल्ट आहे का ज्याला एसीतला माणूस कसं म्हणतो आपण गोरा गोमटा, तसं एसीतलं डाळिंब या ठिकाणी दिसतंय.
शं शंभर टक्के.
म्हणजे क्रॉप कव्हर जर तुम्हाला वापरायचा नसेल तर सिलफास्ट हा प्रोडक्ट आपला खूप चांगला आहे आणि स्वस्त आहे, चारशे रुपये किलो,
हा,
बरोबर, कमी किमतीत आहे.
कमी किमतीत आहे. आणि दोन ते तीन ग्रॅमने उन्हाळ्यात आपण सांगतो की तुम्ही
उन्हाळ्यात वापरू पिकअप नाईन्टी प्लस त्याला फवारणी.
हा जर आपण ते वापरलं तर त्याच्यामुळे ग्लेजिंग एकदम चांगली येते. आणि एकूण किती खर्च झाला असेल आमचे प्रोडक्ट
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की राहणे ॲग्रोबायोटेकचे जर प्रोडक्ट पहिल्यापासून शेवटपर्यंत वापरले तर आपली डाळिंबाग ही सत्तर ते ऐंशी हजार रुपयामध्ये तुमची क्लिअर निघू शकते.
टोटल छाटणी बिटणी छोटे मोठे खत व्यवस्थापन.
म्हणजे तुमचे तुमचे प्रोडक्ट वापरून तुमचे खत व्यवस्थापन जर केलं आणि मध्यंतरी जर समजा काही केमिकल आपण बाजारातून आणून जर मारले, ते मारावंच लागतात काही ठिकाणी.
हम्म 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 हा बुरशीनाशक घ्यावाच लागेल आपल्याला.
हो, तर मग हे जर केलं तर आज आम्ही एकरी मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी दीड लाख पावणे दोन लाख रुपये खर्च करतो.
हा बापरे.
तेल्या कंट्रोल होत नाही, कुठली गोष्ट कंट्रोल होत नाही. आता आपली जी वस्तीवरची बाग आपण पाहिली त्याच्यावर टोटल तेल्याचे झाडं आहेत, पण ह्या एक फळ तेल्याचं सापडलं नाही.
हम्म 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 तर तिथं माल निघला आपला. तेलेला आपण तिथं हाय पॉवर ब्रह्म वगैरे सारं वापरलं ना.
शंभर टक्के.
हम्म हम्म आता आपली तेलाची जी काही किट येते ती काय अडीच का सत्तावीसशे रुपये खर्च आहे, म्हणजे एवढे चार पाच प्रकारचे असते.
बर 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 बर. तेल्या लॉक आणि ते ते टोटल वापरलेले ते
आता बरेच लोक मार्केटमधून महागडे आणतात, कोण पाच हजार रुपयाचं औषध म्हणतं, कोण चार
ब भरपूर भरपूर भरपूर.
हा आहे.
हजाराचं म्हणतं.
बरोबर.
तर मग समग्र शेतकऱ्यांना जे काही व्हिडिओ पाहताय, हळूहळू तुमची बाग बी पाहू आणि व्हिडिओ मधून शेतकऱ्यांना सांगू की महागडे तेल्या कंट्रोलला खर्च करण्यापेक्षा तुम्ही आपलं हाय पॉवर तेल्या लॉक ही काही जे काही आपले औषधं आहेत हे बिनधास्त वापरा, रिझल्ट तुम्हाला चांगला आहे. आणि इथं हा प्लॉट पाहता रिजेक्शन साहेब झिरो आहे. म्हणजे शेवाळे साहेबांचा प्लॉटचं मी मालेगावचं उदाहरण तुम्हाला देत होतो, पण त्यां तुमचा आणि त्यांच्या प्लॉटमध्ये काहीच फरक नाही, उलट साईजनं तुम्ही पुढे.
शंभर टक्के. बरोबर बरोबर बरोबर.
आता ती व्हरायटी आपली वेगळी आहे, त्याच्या शरद किंग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खूप चांगले साईज या ठिकाणी मिळालेली आहे.
शरद किंगचे असल्यामुळं थोडंसं आहे,
हे बघा आता ही काय जेवढी ही जम्बो फळ आहे ही, आणि आज मार्केटमध्ये जेवढी आपली साईज स्ट्रॉंग
तेवढं रेट चांगला आहे.
तेवढा रेट चांगला भेटतो. त्याचबरोबर म्हणजे खर्च आपला खूप कमी झाला आहे, रिझल्ट खूप तुफान मिळालेले आहे.
शंभर टक्के.
आणि गवताबद्दलचा अनुभव लोकांना सांगा.
सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस फळं तुमच्या हार्वेस्टिंगला एक ते दीड महिना बाकी असेल तर आम्ही हे गवताला अजिबात हात लावत नाही.
ओके,
त्याच्या आतमध्ये एकदा ब्रश कटर मारून एक टक्क्याचा बोर्डो जमिनीवरती स्प्रे पंपाने म्हणा किंवा हातपंपाने स्प्रे करायचा. वरती झाडावरती फळावरती उडू द्यायचं नाही.
जाऊ द्यायचं नाही. आणि प त्याच्यामुळं ही नॅचरल मल्चिंग झाली.
एवढं एक महत्त्वाचा विषय.
आणि नॅचरल मल्चिंगनं काय केलं की ही जी पाऊस पडल्यानंतर आता बुरशी उठते किंवा डाग येतात, तेच
नॅचरल मल्चिंग झाली, ती वरती जाण्याचा त्याचा काही संबंधच येत नाही गवतामुळं.
हां संबंध येत नाही. आपण तेच काय म्हटले,
आपण माशीला पण प्रोडक्ट आहे सर आपलं. माशीचं प्रोडक्ट भारी आहे आपलं.
हां माशीला वडी दिली होती का तुम्हाला ती का तो येत?
हो,
आणि स्प्रे होता ना,
हा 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 शायनर.
शायनर शायनर.
हा शायनर हा प्रोडक्ट आपण काय घेतो की मोठे पाकुळे जेव्हा होल पाडते
हा बस.
बरोबर बरोबर
आणि आपलं नुकसान होतं, म्हणजे शेवटच्या टप्प्यातलं नुकसान, तर त्याच्यासाठी शायनर आपला प्रोडक्ट आहे. पण तो कधी येतो तो आजार माहिती आहे का, बाजरी जेव्हा फुलोऱ्यात असते.
बाजरीच्या फुलं. हा
आता ती स्टेज आत्ता नाही, तर त्याच्यावर
बरोबर बरोबर. सध्या नाहीच आहे.
हा
विनाकारण खर्च करणं गरजेचं नाही आहे.
बरोबर.
तर अशा प्रकारे खूप छान तुमची बाग आहे, पूर्ण जम्बो फळं आहेत आणि कुठेही साईज लहान नाही. आणि याचा सौदा पण आपला झालेला आहे.
हा.
<laughs>
एकशे एकसष्ट रुपयांनी आम्ही बाग दिली साहेब,
एकशे एकसष्ट रुपये प्रति किलो बागेचा सौदा झालाय. आणि
ते पण कमी रेट असल्यामुळे दिली.
हा नाही तर दोनशे रुपये किलो गेला असता तुमचा.
दोनशे अकरा रुपयांनी मागितलं होतं आम्हाला अकरा तारखेला, तेरा
<laughs>
तोंडात मारले.
तारखेनंतर रेट पडल्यामुळं आज एकशे एकसष्ट रुपयांनी द्यावं लागली.
हा हा शेंड्याकडचा माल शेतकरी मित्रांनो लहान वगैरे असा काही नाही आहे. आणि त्याच्यामुळं ही व्हरायटी सुद्धा जे नवीन शेतकऱ्यांचा प्रश्न असेल लावू की नको लावू, तर मी त्यांना सांगेल की बिंदास या व्हरायटीची तुम्ही लागवड करा. अतिशय चांगली व्हरायटी आहे, एक समान तुम्हाला चांगली फळं भेटतात. आणि अजून एक या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, रोपं तुम्ही शेतकऱ्यांना देणार आहे का?
बरोबर बरोबर. आता आपण मागच्या वर्षी दहा हजार रोपं आपल्या झाडावरती बांधलेली होती, तर दहाचे दहा हजार लोक रोपं आपल्याला विकायला म्हणजे पुरले नाही.
हां बर बर
या वर्षी आपण दहा हजार बांधलेले, तर दहा हजाराचं बुकिंग आधीच झालेलं आहे.
बर बर आता लोकांना लागत असले तर
आणि आता जर पाहिजे असेल तर लोकांना नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपण देऊ शकतो, पण आज नाही.
बर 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 आज नाही.
हो, कोणाला जर पाहिजे असेल तर शंभर टक्के देऊ.
खात्रीशीर जर तुम्हाला रोपं लागत असले तर तुम्ही यांना तर यांच्याकडे संपर्क साधू शकता. त्यांचा फोन नंबर वगैरे आपण देऊया.
अं, एक समान जी काही फळं आहेत आणि ग्लेझिंग आहे ती आता भरपूर. तसं पाहिलं तर कुठं फिरवा तुम्ही कॅमेरा, नजर जिकडे फिरेल तिकडे ती टॉपचीच फळं आहेत.
आता थोडंसं आमचं तारी बांबू म्हणा किंवा काटा छाटणी नाही, त्याच्यामुळं थोडंसं मेंटेनन्स हे झाला.
हां, थोडंसं झालं पण तरी काही एवढं जाणवत नाही आहे, पण ते अजून क्लिअर केलं तर आपला अजून चांगला फायदा आहे.
बरोबर, फायदा होऊ शकतो शंभर टक्के.
अ, या ठिकाणी अ, मुसमाडे हा जो परिवार आहे, अ, हे अ, विक्रम मुसमाडे हे बी आपल्या रहाणे ॲग्रोचे जे काही प्रोडक्ट आहे हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला त्यांची खूप मोलाची साथ लाभलेली आहे.
विक्रम मुसमाडे.
मी त्यांनाही धन्यवाद देतो की तुमच्यामुळं आमचा सोनं आहे साहेब आमचं, पण ते मार्केटला गेल्यानंतर किंवा ते तिथं नेण्यासाठी प्रयत्न करावे लागतात.
बरोबर, गेलं महत्वाचा विषय.
तर तुम्ही आम्हाला ती साथ दिली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो.
शंभर
महाराष्ट्रभरातून जो काही व्हिडिओ पाहतोय त्या शेतकऱ्यांना साहेबांनी सांगितलं की पिकअप नाईन्टीला जोड नाही आहे आणि या बागेचं उदाहरण आहे की एकही खत कुठलंच वापरलेलं नाही.
अजिबात नाही, एक नाही एक नाही एक दाणा सुद्धा वॉटर सोल्युबलचा नाही.
नाही तर आज विविध जर खतं घ्यायला गेलो, ब्रेड घ्यायला गेलो आपण तर कुठंचे कुठं भाव आहे त्याचे. आज बावन्न चौतीसची गुन्हे घ्यायला गेलो तर पाच हजार रुपये लागतात आणि त्या पाच हजारात आपले चार ॲप्लिकेशन होतात
पाच हजार रुपये
चार होतं
साहेब, आणि डोळ्यासमोर आपले रिझल्ट आहे.
शंभर टक्के. बरोबर.
तुमचं मुळात ही जी काही जमीन म्हणतो काळी जमीन आहे आणि याच्यात तुम्ही डाळिंब व्यवस्थापन योग्य योग्य केलं
ही प्युअर काळी जमीन आहे, सात ते आठ फूट प्युअर काळी माती, त्याच्यामध्ये आम्ही एक डाळिंब बागेचा एक यशस्वी प्रयोग झालाय सक्सेस आमच्या.
डीप सॉईल.
नाही, अतिशय यशस्वी आहे आणि तुमचा आदर्श आहे. आता तुमचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर महाराष्ट्रभरातून आम्हाला खूप कॉलिंग येणार आहे की व्हरायटी कशी होती, खरोखर फळं तसे होते का, खरोखर त्यांनी पिकअप नाईन्टीच वापरलं
खरोखर नाही नाही
नाही, मी शेतकऱ्यांना
का.
वापरले शंभर टक्के.
शंभर टक्के सांगेल, मलाही विश्वास नव्हता.
आम्ही
हां हां
म्हणजे पहिल्या वर्षी ज्यावेळेस आपण या बागेचं मागच्या वर्षी उत्पादन घेतलं त्यावेळेस थोडंसं मनामध्ये भीती होती,
हां हां भीती होती. ऑफिसला एकदा आले तेव्हा सुद्धा जरा तुम्ही कन्फ्यूज होते, वापरू का नको वापरू.
कन्फ्यूज होतो की बुवा हो ते पण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यावेळी खरं वापरायला लागलो, पिकअप नाईन्टी आपण तीन वर्षापासून वापरतो साहेब, पण मग पिकअप नाईन्टी प्लस आपण वॉटर सोल्युबल वापरत होतो दोन वर्ष.
हा बरोबर. हां, आता आपण वॉटर सोल्युबल बंदच केलं.
ह्या वर्षी वॉटर सोल्युबल हा प्रकारच बंद केला.
P S B, K M B आणि बाकीच्या स्लरी नियोजन केलं.
ते स्लरीचं पण फार आता ह्या वर्षीपासून आम्ही हंड्रेड पर्सेंट राणे ॲग्रोबायोटेकच्याच वरती चालणार
बेसल डोसापासून सुरुवात
नक्की बेसल डोस पासून सेटिंग किट आणि साईज किट
पूर्ण त्याचं.
आणि तेलाला
बस बस बस.
तुम्हाला टोटल देऊ.
आता सेटिंगला याला स्पीड हंड्रेड
तेला पण किट भारी
हा
आणि सुपर कॅप्सूल, स्पीड हंड्रेडचं एक ॲप्लिकेशन झालं होतं
फ्लोरिंग स्प्रे
बर,
आणि सुपर कॅप्सूलचं एक स्प्रे झाला
फ्लोरिंग
फवारणी केली होती, म्हणजे त्याला वेगळे काही तुम्हाला द्यायची गरज नाही आली, त्याच्यावरतीच आपली बाग सेटिंग झाली.
असं. नाही, काहीच नाही, काहीच नाही. सेटिंगला इथून माग आमचा खर्च व्हायचा तीस चाळीस हजार पन्नास हजार, ती पण वन टाइम सेटिंग होत नव्हती, त्याचे दोन तीन टप्पे होत्या.
फक्त सेटिंग पिरियडला तिचे दोन तीन टप्पे होणार.
ही जर तुमची पाच सात दहा हजाराच्या आसपास जरी एकरी खर्च आला सेटिंगला तर काहीच अडचण नाही ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आज तुमचं जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के खर्च वाचतो साहेब.
आता आमचं सेटिंग किट तर एकरी मला वाटतं आठ हजार रुपये खर्च आहे, त्यात टोटल येतं.
बरोबर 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 मी म्हटलं ना,
मायक्रोन्यूटन येतात, स्पीड हंड्रेड येतं, एखादं मला वाटतं थ्रिपसाठी पण त्या दोन औषधं येतात.
मग
म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये आपलं पूर्ण किट आहे. आणि खूप तुम्ही समाधानी शेतकरी आहे, खूप चांगली मुलाखत दिली. फक्त महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांनी एवढंच या ठिकाणी एक तुमच्या तोंडून सांगा की आमचे प्रोडक्ट आणि त्याची थोडीशी महती एका एखाद दोन वाक्यात तुम्ही सांगा.
धन्यवाद देतो मी राणे सरांना की आज त्यांना योग आला आमच्यासारख्या छोट्या शेतकऱ्याच्या बागेमध्ये येण्याचा.
<laughs> नाही, छोटे नाही, आम्हाला प्रत्येक शेतकरी महत्वाचा आहे.
पण एकंदरीत मी एकच सांगेल की आज जर तुम्हाला डाळिंब बागा टिकवायच्या असतील, जगवायच्या असतील, तेलामधून वाचवायच्या असतील तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट केमिकलवरती चालणार नाही. राहणे ॲग्रोबायोटेकनी जी आपल्याला सुवर्णसंधी दिली ती नवसंजीवनी डाळिंब बागेला कशी मिळवून द्यायची.
वा,
जो शेतकरी डाळिंब बागेकडून वळ बाहेर निघालाय तो आज परत डाळिंब बाग लावायला लागलाय, पण तो परत खर्चात न जाता कर्जबाजारी न होता जर राहणे ॲग्रोबायोटेक सारखं जर तू मार्गदर्शन घेतले आणि ते जर प्रोडक्ट वापरलं तर शंभर टक्के तो यशस्वी होईल साहेब.
प्रोडक्ट वापरले
मी शेतकऱ्यांना एकच सांगतो, हात जोडून विनंती आहे, तुम्ही कुठल्याही मोठे कन्सल्टंट असेल किंवा इतर कोणी असेल ते दुकानदारांशी संलग्न असतात.
बरं. <laughs>
आज राहणे ॲग्रोबायोटेक स्वतः मालक प्रत्येक कॉल उचलून प्रत्येक एक छोट्या शेतकऱ्याला एक ड्रम लागत असेल तरी ते सांगतात कोणत्या स्टेजला सोडा, तुम्हाला आज गरज नाही, आज सोडू नका, तुम्ही
बरोबर,
हो, फवारणी
थांबा. हा पण विषय महत्त्वाचा आहे. आणि मार्गदर्शन तर जर तुमचं रविवारी असतंच आहे की बुवा लाईव्हला काय करायचं काय नाही, हे जर शेतकऱ्यांनी अनुकरण केलं तर शंभर टक्के यशस्वी होणार शेतकरी.
लाईव्ह असतंच आपलं. म्हणजे असे बरेच शेतकरी आहे की त्यांनी कुठलाच कन्सल्टंट लावला नाही, आपण त्यांना
साहेब एकरी पंधरा हजार रुपये कन्सल्टंट घेतो आणि आपलं पंधरा हजार रुपये तीन महिने निघून जातील आपले प्रोडक्ट घेऊन.
बरोबर.
म्हणजे कन्सल्टंटला जे पैसे द्यायचे ते फक्त प्रोडक्ट विकत घ्यायचे.
बरं, आम्ही जी काही हां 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 बरं आम्ही जी गाईडलाईन देतो किंवा आम्ही सांगतो की हे फवारणी करा ते फवारणी करा, त्याची रिझल्ट पण हमखास मिळत आहे.
शंभर टक्के रिझल्ट आहे तुमच्या डोळ्यासमोर रिझल्ट
मग असं काही नाही होत.
शंभर टक्के रिझल्ट
आहेत साहेब. आता ते जर तुमचे जर समजा गाईडलाईननी नसतं विषय तर रिझल्ट त्याचे तसे येणार नाही.
हां हां नाही, बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच जे काही ज्यांना अपुरी माहिती असणारे सुद्धा मार्केटमध्ये भरपूर लोक आहेत,
आहे आहे
भरपूर भरपूर भरपूर
मग ते फक्त सांगणार हा मारा आमकं आमकं, पण त्याचे रिझल्ट यायला पाहिजे ना खाली.
बरोबर आहे.
साहेब. नेटिव्ह सारखे प्रोडक्ट लोक जमिनीतून सोडायला लावून राहिलेत कन्सल्टंट, काय शेतकऱ्यांनी करायचं का?
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे,
आज प्रोफायलर सारखं जर एक स्प्रे टाकायचं म्हटलं तर एक किलो तीनशे लिटर पाण्याला साडेतीन हजार रुपये खर्च आहे.
मोठा खर्च आहे. आणि त्याच्याऐवजी आपला हाय पॉवर तर एकदम बेस्ट, साडेसातशे रुपयामध्ये
हाय पॉवर सगळ्यात बेस्ट,
साडे हां होते.
साडेचारशे लिटर पाणी, शिवाय पूर्ण बाग सॅनिटाईज होऊन जाते.
शंभर टक्के.
हम्म.
कुठलंच जगत नाही, बुरशी पण जगत नाही.
शंभर टक्के.
ठीक आहे, अशा प्रकारे खूप मोलाची माहिती दिली तुम्ही, त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. तुमची आमच्यावरचा एवढा जो विश्वास आहे त्या विश्वासाला पात्र रहाणे ॲग्रो नक्कीच आहे आणि दर्जेदार उत्पादन देण्यासाठी आम्ही समग्र महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना सज्ज आहोत. त्याचबरोबर मी समग्र शेतकऱ्यांना या ठिकाणी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की तुमच्याकडं डाळिंब बागेमध्ये तेल्या रोग असो, साईज न होणे असो किंवा अन्य खूप काही समस्या असतील, फक्त आम्हाला तुम्ही कॉल करा. आमचे प्रोडक्ट घ्या नका घेऊ तरी निसंकोचपणे आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. आणि आज हजारो लोक, मी शंभर दोनशे नाही म्हणत, हजारो लोक आपल्याशी जोडले गेलेत आणि यशस्वी डाळिंब शेती. असं काही नाही की फक्त औषधं दिलेत आणि तुम्ही शेती करा असं नाही, त्याच्या प्रत्येक बारीक सारीक अडचणीला आम्ही उभे राहतो. अगदी डस्टिंगपासून किती करावी, किती वापरावी, स्प्रे किती वापरावा, नोझल कसे असावे, एवढी बारीक सारीक माहिती मुसमाडे साहेब मला वाटतं एकाही कंपनी देत नसेल.
नाही देऊ शकत नाही.
नोझल कितीचा असावा ही पण आपण सांगतो.
कंप कंपनी सोडा, कन्सल्टंट पंधरा हजार रुपये घेतो, तो देत नाही तर.
<laughs> तर अशा प्रकारे मोलाची माहिती या ठिकाणी आमच्याकडून मिळत असते.
<laughs> फक्त पाणी वाढवा लागतं.
तर समग्र शेतकऱ्यांना आमचे काही प्रोडक्ट लागत असेल तर या ठिकाणी स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तुम्ही नक्की आम्हाला कॉल करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.